संख तालुका जतचे प्रांत अधिकारी अजय नष्टे. संख येथील तीन स्वस्त धान्य दुकानाची जनरल तपासणी करण्यात आली. संख स्वस्त धान्य दुकान येथे जनरल तपासणी करण्यात आली. सर्व धान्य दुकानदारांना सांगण्यात आले की मागील स्टॉक व चालू स्टॉक असलेला कोटा तपासणी करण्यात आली व त्या ठिकाणी काही त्रुट्या प्रांत अधिकारी यांनी तपासणी करून पाहणी करण्यात असताना काही त्रुट्या आढळल्या. त्यामुळे धान्य देताना कुठल्याही प्रकारचे पैसे घेऊ नये व KYC करताना पैसे देऊ नये असे सांगण्यात आले व रेशन कार्ड धारकांची माझ्याकडे कुठलीही पैसे घेण्यासंदर्भात तक्रार आल्यास मी तिच्यावर कडक कारवाई करणार असे प्रांत अधिकारी यांनी स्वस्त धान्य दुकानदारांना सूचना देण्यात आली. सर्व धान्य दुकानदारांना वेळेवर माल वाटप करावे असे सूचना देण्यात आली. त्याचबरोबर सर्व स्वस्त धान्य दुकानदारांनी आपले स्टॉक स्टेटमेंट घेऊन उद्या तहसीलदार ऑफिसला येण्याची सूचना देण्यात आली. यावेळी संख मंडळ अधिकारी SR कोळी, संख तलाठी VK Balte उपस्थित होते.
आज संख या ठिकाणी नियमित तपासणीकरिता आला असता संख या ठिकाणचे तीन रास्तभाव दुकानं आहेत, त्यांची तपासणी केली आहे. त्या तपासणीमध्ये एकूण त्यांचा साठा रजिस्टर आणि इतर सर्व त्यांचे रजिस्टर पाहून आणि एकूण त्यांच्याकडे दुकानात असलेला स्टॉक या सगळ्याची माहिती घेतलेली आहे. सविस्तर अहवाल माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी सांगली यांना त्याबाबत दिला जाईल. आणि याच्यामध्ये ही नियमित तपासणी आहे. प्रांताधिकाऱ्यांना दर महिन्यामध्ये 4 रेशन दुकान तपासणीकरिताचे इष्टांक दिलेला असतो, त्या अनुषंगाने केलेली ही तपासणी आहे. त्याच्यामध्ये विशेष कोणती तक्रार आहे म्हणून तपासणी केलेली नाही आहे. ठीक आहे.